तर नमस्कार आणि रामराम मंडळी, तर कशा आहात मित्रांनो तुम्ही? तर मित्रांनो, बघू शकतो मी आज पुन्हा मी आलेलो आहे वावरामध्ये चक्कर मारायला. तर तुम्हाला माहीतच मित्रांनो की आपण 2 ते 3-4 दिवस झाले मित्रांनो, आपण वावरामध्ये एक एक तूर लावली होती. तर मित्रांनो, आज 4 दिवस झाले. तर आता बघितलं मी जस्ट की वावरात तूर उगली की काय नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, वावरात अजून तूर नाही उगली, कारण की आजच 4 दिवस झाले आहे तूर लावून आपल्याला. तर मित्रांनो, असं म्हणते 6 ते 7 दिवसाच्या नंतर तूर उगत असते. तर मित्रांनो, आपण ह्या एक एकरमध्ये लावलेले आहे पूर्ण तूर. आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे जे साईडचं जे एक एकर आहे मित्रांनो, इकडे लावलेले आहे आपण सरकी. तर फायनली आज आई वडिलाला घेऊन सोबत आलो आज वावरामध्ये चक्कर मारायला. त्यांना म्हटलं चला तुम्हाला मी दाखवतो की कसं का आलं आपली तूर. तर मित्रांनो, आपले आई वडील पण आलेलं आहे, बघू शकता तुम्ही चक्कर मारायला. त्यांना म्हणलं चला, म्हणलं तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ह्या एक एकरमध्ये आम्ही सरकी लावलेली. मित्रांनो, इथं आम्ही खूप फसलो होतो आंब्याखाली, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, शेती करणं सोपं नाही हो, शेतीला खूप सारा खर्च वगैरे असतो. तर मित्रांनो, बघू शकतो तुम्ही, आता एक 7 ते 8 दिवस झाले मित्रांनो आम्हाला फक्त रोटा मारून. तर मित्रांनो, परत आता छोटं अंड गवत उगायला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या गवतामुळं परत माल वर निघेल म्हणून लवकर भरोसा नसतो राहत. शेतकऱ्याचे खूप हाल आहे हो मित्रांनो. तुम्हीच जेव्हा आम्ही भाजीपाला म्हणा किंवा कोणती वस्तू म्हणा, त्या वस्तू आम्ही जरा चांगला मोल जरा मागत असलो ना, तर तुम्ही व्यापारी लोक, सिटीतले लोक ताबडतोब म्हणतात की हा एवढा भाव कुठून द्यायचा. पण मित्रांनो, एवसक झाड एवढं करणं, कापूस येणं, त्याला विकणं, मित्रांनो खूप सारी मेहनत असते, सोपं नाही राहत मित्रांनो फळ काढणं आणि विकणं. तरी पण आम्हाला योग्य भाव कधीच मिळत नाही. बघू शकता मित्रांनो, त्या साईडला एक खूप खूप मोठी बाबूल पडली आमची, खूप सारा ताण झाला. बघू शकता तुम्ही, ह्या आंब्याची एक फांटी मोडली आमची. खूप सारं नुकसान होतं आहे मित्रांनो शेतकऱ्याचं. पण मित्रांनो, ते सगळं जाऊ द्या, आपण तूर उगल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे परवा की काय आहे, काय होतं आणि काय नाही. परवा दिवशी कळेल आपल्याला, कारण की 6 दिवस कंप्लीट होणार आहे आपल्या वावरामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटतं प्लीज मला कमेंट करून सांगा चला बरं का. हे बा, आई वडील दोघं आले ते वावरामध्ये आज सोबत. चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहे घरी. काकाची तब्येत जरा बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला जायचं आहे आता घरी. तर मित्रांनो, पुन्हा आपण 2-4 दिवसांना वावरामध्ये, 2-4 दिवसांना आपण परत वावरामध्ये येणार आहे चक्कर मारायला. तर मग चक्कर मारल्यावर परत दाखवतो मला आपली सरकी आणि तूर उगली की नाही म्हणून एक अजून 3 दिवसामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, घरच्यापेक्षा वावरातलं वातावरण खूप छान असतं. आणि हा मित्रांनो, तुम्ही वावरामध्ये कोणती कोणती पिशवी लावली प्लीज कमेंट करून सांगा. आणि कोणत्या पिशवीचा तुम्हाला जादा अनुभव आहे. मित्रांनो, मी तर लावलेलं आहे शिफ्ट आणि मोक्ष.
तर मित्रांनो, वडील खूप मध्ये मध्ये बोलते, मला समजत नाही काय बोलावं. तर मित्रांनो, आम्ही लावलेली एक शिफ्ट आणि एक मोक्ष. मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही बघू शकता त्या ऊसाच्या कडेला आपली एवढी मोठी मोक्ष आली मित्रांनो, फार डोक्याची वर फिरली होती, मरणाची ऊस गेलती. अखेर आज आपलीच कमडी सगळ्यात ऊस होती. त्याच्यामुळे हेच केलं आपण. ह्यावेळेस पण इकडे वर मोक्ष लावली, खाली शिफ्ट लावलेली, बघू शकता तुम्ही. दोनच पिशा लावले आणि एक तुरीचा डबा लावले. चला मित्रांनो, तुम्ही कोणती तूर लावली आणि कोणती सरकीच्या पिशव्या लावल्या मला पटकन कमेंट करून सांगा, म्हणजे मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर चर्चा करू, आहे की नाही? आई इकडे बाय, बरोबर ना? हां मित्रांनो, आमच्या व्हिडिओ काय करा, लाईक कमेंट करा. हां, लाईक कमेंट सबस्क्राईब शेअर नक्की करा. आणि पुढल्या हप्त्यामध्ये, सॉरी पुढल्या हप्त्यात नाही मित्रांनो, एक पुढल्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला मी वावरामध्ये दाखवणार की आपली सरकी आणि तूर कशी आली आणि कशी नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेतकऱ्याच्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. राम राम. तर मित्रांनो, जाता जाता एक राष्ट्र क्वेश्चन मित्रांनो, आपण काय करू, एकदा वडिलाला विचारून घेऊ की वावरामध्ये आपण जे तूर लावलेलं आहे मित्रांनो, कारण की त्यांचा ज्यादा एक्सपिरियन्स आणि अनुभव आहे ह्या गोष्टीमध्ये, शेतीमध्ये. आपल्याला काय ज्यादा काय समजत नाही, आपण कंपनी करणारे पोर आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? तर चला ह्या दोन गोष्टीवर थोडी चर्चा करूया आपण काकासोबत. तर काका, तुम्हाला काय वाटतं, आता आपण जी तूर लावलेली एक 3 ते 4 दिवस झाले अचानक, ही तूर किती दिवसांनी येईन बरं?
2 दिवसांना.
हां, इकडे बघून सांगा, व्हिडिओ काय काढू मी?
2 दिवसा, 2 दिवसा.
हा बघा मित्रांनो, काकाच म्हणणं आहे 6 ते 7 दिवसामध्ये तूर उगली पाहिजे. आणि सरकी किती दिवसामध्ये उगली पाहिजे?
5 6 5 दिवस.
तर मित्रांनो, सरकीला अचानक फक्त 2 दिवस झालेले आहे. तर बघू मग अजून 3 ते 4 दिवसांना आम्ही सरकीचे पेशवे आणलेले आहे मित्रांनो. सुनील मामा मतकर, राहणार जळगाव, तालुका पाटण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून लोहगावला यांची दाखवतो तुम्हाला आमचा रिझल्ट काय आहे तुरीचा आणि सरकीचा. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. जय जवान जय किसान. काका त्यांना सांगा सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब कमेंट शेअर नक्की करा. बाय. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल की एक 3 ते 4 दिवस पहिलेच एक हादसा झालेला आहे की एका विमानाचा स्फोट झाला. तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल की त्याच्यामध्ये कंप्लीट 240 जण मृत्यू पावले मित्रांनो, आणि ते विमान क्रॅश झालं त्यामुळं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला मी विमानाचं उदाहरण का दिलं माहिती आहे का मित्रांनो? तसंच माणसाची गोष्ट आहे मित्रांनो. जे ते यात्रिक मित्रांनो ते विमानामध्ये बसले होते, त्यांना वाटलं होतं की मित्रांनो एक 10 ते 5 मिनिटामध्ये आपला मृत्यू होईल, काहीच माहीत नव्हतं मित्रांनो. तसं मित्रांनो आपलं माणसाचं आहे मित्रांनो, जोपर्यंत आपण जिवंत आहे ना तर तोपर्यंत सगळ्याला हसून खेळून दोन शब्द गोड बोलून चांगलं राहावं. कारण की मित्रांनो, मनुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा मित्रांनो, कधी फुटणं कधी काय होईल काहीच भरोसा नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एवढं सांगतो की कोणाला पण गोड बोला, चांगलं दोन शब्द चांगलं बोला, कोणाला वाईट बोलू नका. हेच संग येतं मित्रांनो, तर मेल्यावर काही संग येत नाही, कोण कोणाचं नाव काढत नाही. हाय जिवंत तोपर्यंत सगळ्याला भाऊ दादा काका करून राहा, तुम्ही पण चांगलं राहताल आणि दुसऱ्याला पण ते पण सुखी राहतील. सांगताना जाताना एवढं सांगतो, सगळ्या सगळं चांगलं बघा, चांगलंच आहे. जय श्रीराम.